T V Bulandsena news network.
या ठिकाणी टी व्ही बुलंदसेनेवर बघतोय प्रत्यक्षात की सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या पूर्वतयारीच्या निमित्ताने विविध स्टुडंट जे उद्याच्या तयारीच्या निमित्ताने आपण या ठिकाणी लाईव्ह बघतोय आणि इथल्या जे टीमचे ज्या प्राचार्य आहेत किंवा प्राध्यापक आहेत ते प परिचय देतील आणि या या कार्यक्रमाबद्दल माहिती देतील. मॅडम, तुमचा परिचय सांगा आणि तुमचं नेतृत्व सांगा.
माझं नाव लक्ष्मी भगवान सिंग ताजी, मी वायरमॅन ट्रेडची विद्यार्थी मॅडम आहे.
अच्छा.
आमच्या इथे सव्वीस नोव्हेंबर उद्या आपलं संविधान दिनानिमित्त प्रोग्राम आहे, तर त्या निमित्ताने इथे रांगोळी स्पर्धेचं नियोजन केलेलं आहे. तर मुलींचे जे गुण असतात आपल्या त्या रांगोळी निमित्त ते बाहेर काढत आहे.
हम्म, हम्म.
त्यातून संविधानानिमित्त जे आपले उद्देश वगैरे आहे ते त्यातून नाही का त्यांना हायलाईट करता येतील, म्हणून त्या निमित्ताने हा प्रोग्राम इथे ठेवलेला आहे.
अच्छा. हां, बोला बोला बोलू नका काय. बरोबर. मॅडम, तुम्ही काही बोलणार का? तो थोडक्यात सांगा ना. हो, या उपक्रमाबद्दल थोडक्यात बोला.
माझं नाव नयनतारा बिरू कचरे, मी फिटर ट्रेडचे प्राध्यापिका आहे.
अच्छा.
उद्या संविधानानिमित्त मुली मुलींची रांगोळी कॉम्पिटिशन ठेवली आहे.
अच्छा.
त्या रांगोळीमधून त्या सगळ्यांना एक संदेश देतात की बाबा संविधानानिमित्त काय केलं पाहिजे,
अच्छा, या समोर, या इकडे, या समोर सांगा.
लिबर्टी, इक्वेलिटी, जस्टिस.
या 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 हां,
ही मुली प्रत्येक रांगोळीतून वेगळा वेगळा संदेश देत आहेत
या या रांगोळीबद्दल थोडी माहिती सांगा जरा प्रत्यक्षात. थोडी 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 माहिती द्या एकदम.
आणि त्यानिमित्ताने मुली मुलींच्या कला वगैरे पण सादर होत आहे. प्रत्येक रांगोळीतून काहीतरी मुली संदेश देऊ इच्छित आहेत. आता त्यानंतर त्यांच्या रांगोळीचे कॉम्पिटिशन झाल्यानंतर त्यानंतर नंबर वगैरे काढून त्यांचं काय असेल ते.
मला एक तुम्ही सांगा की हा म्हणजे दो हा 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 विषय तुम्हाला कसा सुचला एक प्रकारे, म्हणजे सव्वीस संविधान दिनानिमित्त अशा प्रकारे आयोजन करावं या मागचा म्हणजे हा विषय कसा एक उपक्रम छान आहे, पण ह्या मागं तुम तुमच्या टीमने ठरवलं होतं काय?
संविधान दिन संविधान दिनाबद्दल जागरूकता प्रत्येकाच्या मध्ये यावी, बरोबर.
हा आहे. हां हां.
त्यानिमित्ताने हा रांगोळी कॉम्पिटिशन ह्याच्यामधून मुलांची मुलींची कला कळत आहे.
अच्छा.
संविधान आपल्याला काहीतरी शिकवते, मग मुलींनी ते पुढं कसं घेऊन गेले पाहिजे याबद्दल जागरूकता निर्माण करायचा उद्देश आहे ह्याच्यामागे.
अच्छा. अच्छा. बरं, धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. ह्या होत्यात का कचरे मॅडम ज्यांनी ही माहिती दिली. पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, टी व्ही बुलंदसेना लाईव्ह जालना.
अशाच बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर T V Bulandsena number one like करा. धन्यवाद.